श्रीकृष्ण म्हणतात कोणाची आठवण जास्त येत असेल तर समजून घ्या की प्रेमाचं तर माहीत नाही, पण लोक तिरस्कार मनापासून करतात. कपडे आणि चेहरे तर बऱ्याच वेळा खोटं बोलतात. माणसाचा खरा चेहरा तर वेळच सांगते. प्रेमाचा बऱ्याचदा हाच नियम असतो की ज्याला आपलं मानलं तो दूर जातो. फायद्याच्या गोष्टी सगळ्यांना समजतात, पण बोलण्याचे फायदे कोणालाही समजत नाहीत. ज्याला नातं निभावायचं असतं तो तुमच्या हजार चुकासुद्धा माफ करतो आणि सोडून देणारा चूक नसताना सुद्धा सोडून देतो. त्याच लोकांना राग जास्त येतो जे आपल्या मनातील दुःख कोणालाही सांगू शकत नाहीत. जेव्हा कोणी दुसऱ्यांकडून धोका खातो तेव्हा तो त्याच्याबरोबर भांडतो, पण जेव्हा कोणी आपल्या लोकांकडून धोका खातो तेव्हा तो शांत होतो. कोणाच्याही इतके जवळ जाऊ नका की त्याला तुमचं दूर राहणं चांगलं वाटू लागेल. वाईट या गोष्टीचं नाही वाटलं की तुम्हाला दुसरं कोणी आवडत आहे. दुःख तर तेव्हा झालं जेव्हा मला दुर्लक्षित केलं गेलं. दुसऱ्याला काय वाईट समजायचं, वाईट तर आपण असतो जो प्रत्येकाला चांगलं समजतो. बऱ्याचदा असाच माणूस तुमच्या चेहऱ्यावरचं हसू हिसकावून घेतो. ज्या माणसाला आपण जाणीव करून देतो की तो आपल्यासाठी गरजेचा आहे. श्वासांचं थांबणं म्हणजेच मरण नाही. तो प्रत्येक माणूस मेलेला आहे जो बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणण्याची ताकद ठेवत नाही. एकटं राहण्याची सवय असली पाहिजे, कारण कोणीही आयुष्यभर बरोबर राहत नाही. अशा चुका खूप त्रास देतात ज्यांची माफी मागण्याची वेळ निघून गेलेली असते.
अशा माणसाचे सुद्धा दुःख समजून घ्या जो आता तुम्हाला काही बोलत नाही. काही चांगले मित्रसुद्धा बनवून ठेवा, कारण प्रेम डिप्रेशनमध्ये साथ देत नाही. आयुष्यामध्ये नाते यामुळेही उलगडत नाहीत की कारण लोक दुसऱ्यांच्या बोलण्यामध्ये येऊन आपल्या लोकांबरोबर भांडतात. स्वतःचे दुःख स्वतःपेक्षा जास्त कोणीही समजून घेऊ शकत नाही. कधीकधी अशा लोकांपासून दूर व्हावं लागतं ज्यांच्याबरोबर आपल्याला पूर्ण आयुष्य घालवण्याची इच्छा असते. जे सुखामध्ये साथ देतात ते नातेवाईक असतात आणि जे दुःखामध्ये साथ देतात ते देवासारखे असतात. काही लोक दुसऱ्यांचा विचार करण्यामध्ये स्वतःची काळजी घेणं विसरून जातात. जर कोणी एकटा आहे तर याचा अर्थ असा नाही की कोणीही त्याला पसंत करत नाही, तर तो एकटा यासाठी आहे की त्याला जगाची लायकी समजली आहे. बरोबर रस्त्यावर चालणं थोडं कठीण असतं, पण त्या रस्त्यावर तुम्हाला कोणीही पाडू शकत नाही. कोणाकडीलही पैसा पाहून नाही तर त्याचं मन पाहून त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. जर कोणाची इज्जत करायची नसेल तर करू नका, पण चार लोकांबरोबर बसून त्याची बेइज्जती करू नका. फक्त एक चूक करण्याचा उशीर आहे, मग लोक सगळं विसरून जातात की तुम्ही आधी किती चांगले होते. तिरस्काराचं स्वतःचं असं कोणतंही महत्त्व नसतं. हा तर प्रेमाच्या गैरहजेरीचा परिणाम असतो. जेव्हा दुःख सहन करण्याची सवय होते तेव्हा अश्रू येत नाहीत.
सोडून जाणाऱ्यांनी एक गोष्ट शिकवली आहे की येणाऱ्याला त्याच्या लायकीमध्ये ठेवलं पाहिजे. आयुष्य खूप छोटं आहे, त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मागे पळण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही तुमच्या स्वप्नांना पूर्ण करा. मन तुटून याप्रमाणे विखुरते की जसे काचेचे भांडे फुटून तुकडे तुकडे होतात. कडू तर वाटेल, पण वास्तव आहे. आजच्या काळामध्ये लोक प्रतिष्ठा पाहूनच नाते बनवतात. गैरसमज ज्यांच्याबद्दल आहे त्यांच्याशीच बोला, दुसऱ्यांबरोबर बोलले तर गोष्टी बिघडून जातात. या गोष्टींनी काहीही फरक पडत नाही की कोण मरतं तुम्हाला मिळवण्यासाठी. महत्त्व तर या गोष्टीला आहे की कोण तुम्हाला गमावण्याला घाबरतं. भीती वाटते आता नात्यांची, कारण लोक थोडंसं देऊन खूप घेऊन जातात. नातं एक वर्षाचं असो किंवा 10 वर्षांचं, तुटायला फक्त एक क्षण पुरेसा असतो. सन्मान नेहमी वेळ आणि परिस्थितीचा असतो, पण लोक स्वतःचा समजतात. दुसऱ्यांच्या आधाराने जर उडून दाखवले तर स्वतःच्या हिमतीवर उडण्याची कला विसरून जाताल. विश्वास ठेवणे ठीक आहे, पण कोणतीही गोष्ट पाहिल्याशिवाय कोणावरही आंधळा विश्वास ठेवणं चुकीचं आहे. कोणाबरोबरही जास्त वेळ घालवल्यामुळे तुम्ही त्यांच्या सवयी आत्मसात करता. त्यामुळे विचार करून लोकांबरोबर वेळ घालवा. तुम्ही सोडून द्या प्रयत्न करणे माणसांना ओळखण्याचा. इथे गरजेच्या हिशोबाने सगळे चेहरे बदलतात. कोणालाही इतका हक्क देऊ नका की तो ठरवेल तुम्ही कधी रडायचं आणि कधी हसायचं. आयुष्यामध्ये हे दोन लोक तुम्हाला नवीन दिशा देतात. एक जो संधी देतो आणि दोन जो धोका देतो.
जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.